धसई गावच्या कन्या अर्चना परब यांचा आंतरराष्ट्रीय सन्मान. मुरबाड तालुक्यातील धसई गावचे रहिवासी आणि जनसेवा शिक्षण संस्थेचे माजी सचिव एस आर पाटील व लीला पाटील यांच्या सुकन्या अर्चना परब यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर हिंदी भाषा, साहित्य, संस्कृती आणि समाजसेवा या क्षेत्रांमध्ये दिलेल्या उल्लेखनीय योगदानामुळे तालुक्याचे तसेच देशाचे नाव उज्ज्वल केले आहे. थायलंडच्या बँकॉक शहरात नुकत्याच पार पडलेल्या दी बुद्धा इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीस या ऐतिहासिक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील कार्यक्रमात जे B C N international school, Chembur येथील शिक्षिका, समाजसेविका आणि लेखिका परब यांना मानवता, शिक्षण, समाजसेवा, लेखन आणि जागतिक शांततेसाठी दिलेल्या अद्वितीय योगदानाबद्दल गौतम बुद्ध इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीस तसेच मिसेस इंटरनॅशनल अवॉर्ड देऊन विशेष सन्मानित करण्यात आले. बुद्धांच्या करुणा, शांती आणि भारतीय सांस्कृतिक मूल्यांचा स्तरावर गौरव करणारा हा एक आध्यात्मिक सोहळा ठरला. या कार्यक्रमात विविध देशांतील मान्यवर उपस्थित होते. His Royal Majesty King General Grand Master Proprietor Dato Seri Doctor Sumfan Ratha Pattaya, Doctor Morundi Soma, Doctor Singh Phra Achan Vichain, H I R H H E Maharaja Pangren Duke Prince Raden Mas Nagabi, Pawan Mishra, Kumar Dhanuka, doctor Prem Prakash, Shantanu Pal आणि कीर्तन त्रिपाठी या अनेक जागतिक स्तरावरील मान्यवरांनी आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची शान वाढवली. या भव्य समारंभाचे आयोजन धराधाम इंटरनॅशनल, देवनागरी उद्गान foundation, Asia Book of World Records, United Guild U K यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक डॉक्टर सुनील दुबे निगम आणि डॉक्टर अभिषेक कुमार यांनी आपल्या दूरदृष्टी आणि समर्पणातून हा सोहळा अत्यंत यशस्वी केला. अर्चना परब यांना मिळालेला हा सन्मान केवळ त्यांच्या कार्याची आंतरराष्ट्रीय पातळीवरील ओळख नसून तो भारताच्या सांस्कृतिक वारशाची, ज्ञान परंपरेची आणि मानवी मूल्यांचीही जागतिक मान्यता दर्शवणारा आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्याचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.